देसले, विक्रमगड.
प्रदीप अधिकारी, वाडा.
राजू सिंग, पालघर. डॉक्टर निलेश आत्माराम गायकवाड, डहाणू.
लक्ष्मण सुतार, विक्रमगड.
जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण या ठिकाणी बघू शकता. डहाणू कबड्डी संघ आहे, संघाचे कोच आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी असोसिएशन आहेत. वसई तालुका सुद्धा कबड्डी संघ आहे कुमारगड आणि इथे उद्घाटन केलं जाते श्रीफळ वाढवून.
कबड्डीचा खेळ.
क्रीडा शिक्षक अरविंदजी ठाकरे सर, असोसिएशन समेत या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
आणि श्रीफळ वाढवून मैदानाचं पूजन आमचे पदाधिकारी.
अनेक राष्ट्रीय खेळाडू घडवणारे कोच म्हणून यांची ओळख या पालघर जिल्ह्यामध्ये आहे. धवन सर, धवन परिवाराचं खूप मोठं आहे, कारण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते पुरस्कारानं सन्मानित आहेत धवन परिवार, कबड्डीशी निगडीत परिवार. आदरणीय वसंतजी धवन सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे.
आणि आज ज्या प्रांगणामध्ये ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा
आणि दोन्ही टीमला शुभेच्छा दिल्या जाते. एका बाजूला वसई कबड्डी संघ आहे, दुसऱ्या बाजूला डहाणू कबड्डी संघ आहे. आणि या ठिकाणी पाहू शकताय, विक्रमगड तालुका कबड्डी असोसिएशन आयोजन केलेलं आहे. अध्यक्ष निलेशजी सांबरे साहेब, तालुका अध्यक्ष, संपूर्ण कमिटी आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे खजिनदार अमरदादा बसले मान्यवरांना सोबत घेऊन या ठिकाणी शुभेच्छा देताना 10वी अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा शुभेच्छा दिल्या जात आहेत खेळाडूंना या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते. आपण पाहू शकतात, या ठिकाणी जिल्ह्यातील दिग्गज व्यक्तिमत्व या कबड्डी स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत निवड चाचणीकरिता. वसई टीमला सुद्धा शुभेच्छा दिल्या जात आहेत. खूप भव्य दिव्य चाचणी या ठिकाणी आपण पाहू शकताय. रंगतदार माझा कबड्डीचा थरार पाहत राहा, ऐकत राहा. मी पत्रकार सूरज पाटील, मशाल न्यूज, वाडा, पालघर.